शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
रविकांत तुपकर यांनी केली मोठी घोषणा. तुपकर जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात उतरवणार उमेदवार. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आज पहिल्यांदाच रविकांत तुपकर आपल्या कार्यकर्त्यांसमोर आलेत आणि त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावत आगामी विधानसभा निवडणुकीत buldhana लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या सर्व सहा विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा केली आहे. तर राज्यात इतर ठिकाणीही उमेदवार उभे करण्याचा आम्ही विचार करू असं देखील रविकांत तुपकर म्हणालेत. त्यामुळे रविकांत तुपकरांच्या या भूमिकेनंतर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या संभाव्य उमेदवारांमध्ये चांगलीच धुसफूस निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे.
buldhana लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते buldhana लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये buldhana मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
हा जो निर्णय घेतला आहे, हा आगामी विधानसभेमध्ये तिसऱ्या आघाडीचा रणशिंग फुटला आहे का सर?
नाही, अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाहीये. स्वतंत्रपणानं आम्ही उद्यापासून तयारीला लागलेलो आहे.